नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. यंदाच्या वर्षी आषाढी एकादशीला विठुरायाच्या महापूजेचा मान जो आहे त्याबद्दल शासनाकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दरवर्षी आषाढी एकादशीला श्री विठुराया आणि रुक्मिणी मातेची पूजा करण्याचा मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नीला दिला जातो आणि त्याचबरोबर एक जोडीची पण निवड केली जाते आणि त्यांना पण महापूजेचा मान मिळतो. तर गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील ही परंपरा आहे, परंतु यंदा याला जोडूनच एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यावर्षी आषाढीच्या शासकीय महापूजेस दहा मानाच्या पालखी सोहळ्यांच्या प्रमुखांना निमंत्रण दिले जाणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबतच पालखी प्रमुखांनाही महापूजेचा मान मिळणार आहे. श्री विठ्ठलाच्या आषाढी एकादशीच्या महापूजेसाठी मुख्य मुख्यमंत्र्यांसोबतच प्रथमच राज्यातील मानाच्या दहा पालखी सोहळ्याचे प्रमुख आणि संस्थांच्या अध्यक्षांना संधी मिळणार आहे. यंदाच्या वर्षी आषाढी वारीमध्ये शासनाने पालखी सोहळ्यातील दिंड्यांना प्रत्येकी वीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आता त्या व्यतिरिक्त राज्यातील वारकऱ्या वारकरी संप्रदायांना खुश करण्यासाठी आणखीन एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे आषाढीच्या शासकीय महापूजेस दहा मानाच्या पालखी सोहळा प्रमुखांना निमंत्रण दिले जाणार आहे. राज्यातील कानाकोपऱ्यातून शेकडो किलोमीटरची पायपीट करून लाखो वारकरी श्री विठ्ठलाच्या दर्शन घेण्यासाठी येत असतात. या वारकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून शासनाने राज्यातील मानाच्या दहा पालख्या सोहळा प्रमुखांना आणि संस्था अध्यक्षांना महापूजेचे निमंत्रण दिलेले आहे. आषाढी वारी पालखी सोहळा आणि शासनाच्या समन्वयासाठी जिल्हा अधिकारी दर्जाचा अधिकार नेमावा, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची समिती सल्लागार मंडपात संस्थान अध्यक्ष आणि सोहळा प्रमुखांचा समावेश करावा अशा वारकऱ्यांच्या मागण्या होत्या. आदी मागण्या त्यांनी पूर्ण केल्या होत्या. वारकऱ्यांच्या या मागण्यांबाबत यावर्षी सकारात्मकता दर्शवलेली असून आषाढी वारी वारकऱ्यांच्या दृष्टीने सुरक्षित आणि आनंददायी होण्यासाठी शासन सर्वतोपरी मदत करेल असे सांगितलेले आहे. तर यंदाच्या आषाढी वारीमध्ये सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे दहा मानाच्या पालखी सोहळा प्रमुखांना निमंत्रण दिले जाणार आहे. हा तर निर्णय घेण्यात आलेलाच आहे, त्याचबरोबर दिंडी प्रमुखांना वीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे.